पुलाची शिरोली इथल्या कोरगावकर कॉलनी परिसरात मंगळवारी रात्री पूर्व वैमनस्यातून दिगंबर कांबळे दाम्पत्यासह मुलावरही एडक्यासारख्या घातक हत्याराने हल्ला करणाऱ्या वैभव बेडेकर याच्यासह चौघांची गुरुवारी सायंकाळी शिरोली एमआयडीसी पोलिसांनी धिंड काढली. न्यायालयानं चौघांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली येथील विलासनगर परिसरात मंगळवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास जेवण करून शतपावली करण्यासाठी गेलेल्या दिगंबर कांबळे दाम्पत्यावर वैभव बेडेकर याच्यासह चौघांनी प्राणघातक शस्त्राने हल्ला करून जखमी केलं होतं. यानंतर चौघांनी परिसरात हातात हत्यारे घेऊन दहशत माजवण्याचा देखील प्रयत्न केला होता. या प्रकरणी शिरोली एमआयडीसी पोलिसांनी वैभव बेडेकर, आर्यन शिंदे, साहिल बनगे, साहिल उर्फ गणेश शिद्रुक या चौघांना अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान शिरोली एमआयडीसी पोलिसांनी कांबळे दाम्पत्यावर सशस्त्र हल्ला करून दहशत निर्माण करणाऱ्या चौघांची आज पुलाची शिरोली परिसरात धिंड काढली. यावेळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. कारवाई दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद चव्हाण आणि पोलीस उपस्थित होते.